Star news marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
हे थोडंसं घरात भांड्याला भांडं नेहमी लागत असतं. मोठं कुटुंब असलं, पूर्वी खटल्याचं घर आपण म्हणायचो, 7-8-10 भाऊभाऊ असायचे आणि मग घर मोठं असलं की काही ना काहीतरी किरकोळ कारणामुळे घरात भांड्याला भांडं लागतं. पण घरातला करता जो असतो तो ह्या सगळ्या प्रश्नांवरती बरोबर मार्ग योग्य वेळ काढत असतो. त्यामुळं आमचे हे तीन नेते जे आहेत, आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, आदरणीय फडणवीस साहेब आणि आदरणीय दादा, हे असे किरकोळ किरकोळ काही विषय जरी झाले तरी हे तिघ जण त्यातनं समन्वयातनं मार्ग काढतील आणि बिलकुल महायुतीमधल्या कुठल्याही विद्यमान आमदारांना कसल्याही प्रकारची अडचण निर्माण होणार नाही याची दक्षता आम्ही महायुतीचे सर्व नेते मिळून घेऊ.
एकच.
SS communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा 2 वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर 30% डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल 70% मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या.
मागच्या वेळेस साहेब विट्याच्या मंडळांना आपण सगळ्या भेटी दिली होत्या, त्यावेळेस असं आवाहन केलं होतं की सुहास बाबरांना मताधिक्य द्या. विटेकरांनी मताधिक्य दिले, आपली प्रतिक्रिया?
मी आत्ताच भैयांना मगाशी विचारलं, कारण मी 2-3 ठिकाणी मंडळांना जाताना त्या प्रभागामध्ये झालेल्या कामांचे बोर्ड बघितले. मी तिथं सगळ्या बोर्डवर स्वर्गीय भाऊंचं नाव आहे, भाऊंच्या निधीतनं ती कामं झालेली आहेत. त्यामुळं मी भैयांना म्हटलं, बाबा जसं भाऊंचे बोर्ड सगळीकडे दिसतायत, आता तुमचे पण दिसले पाहिजेत. आणि मी माननीय शिंदे साहेबांच्या वतीनं तुम्हाला विटेकरांना शब्द देतो की जसा आदरणीय स्वर्गीय अनिल भाऊंना एकनाथजी शिंदे साहेबांनी नगर विकास विभागाचा भरपूर निधी विटा शहरासाठी दिला, तसाच निधी आदरणीय शिंदे साहेब हे माननीय आमदार सुहास भाई यांना विट्याच्या सर्व कामांच्यासाठी देतील. हा शब्द आज विट्याच्या राजाच्या दारामध्ये मी आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या वतीनं देतो. आणि विटेकरांचं मी विटा नगर परिषदेच्या नगरपालिकेच्या कार्यक्षेत्रातल्या सर्व सन्मान्य मतदार बंधू भगिनींचा आभार मानतो की 4,500 मताचं मताधिक्य या विधानसभेच्या निवडणुकीला माननीय सुहास भैयांना या ठिकाणी विटेकरांनी या ठिकाणी दिलेलं आहे. मी मनापासनं विटेकरांचे आभार मानतो. मी केलेल्या आव्हानाला, मी केलेल्या विनंतीला आपण प्रतिसाद दिला आणि एवढा विश्वासही मी व्यक्त करतो की आमच्या विश्वासाला आणि तुमच्या विश्वासाला तीळ मात्र तडा आमचे सहकारी आमदार सुहास भैया जाऊ देणार नाहीत. गेले 8-9 महिने ते आमदार झाल्यापासून त्यांची काम करण्याची पद्धत मी बघतोय. एक अभ्यासू विद्यार्थी जसा विधानसभेत पहिला तास सुरू झाल्यापासून बसतो आणि शाळा सुटायची घंटी झाल्यावर जातो, तसं सुहास बाबर भैयांचं विधानसभेतलं काम मी जवळनं पाहिलेलं आहे. कामकाजावर बारीक लक्ष ठेवणं, ज्या विषयावरची चर्चा सुरू असेल त्याचा जरी थोडासा संबंध आपल्या मतदारसंघाशी जोडता आला तरी पटकन उठून त्या विषयावरती बोलायचं, आपल्या मतदारसंघाचा प्रश्न तिथं मांडायचा आणि तो विधानसभेतनं सोडवून घ्यायचा. हे म्हणजे पहिल्या टर्मचे आमदार आहेत सुहास भैया असं बिलकुल वाटत नाही. चांगलं त्यांचं काम चालू आहे. विटाच्या राजाच्या चरणी मी एवढीच प्रार्थना करतो की त्यांची कारकीर्द यशस्वी व्हावी आणि जसं भावना अनेक टर्म या मतदारसंघाचा आमदार म्हणून काम करण्याची संधी या मतदारसंघाने दिली, गणरायानं आशीर्वाद दिला, तसं भाऊंच्या पावलावर पाऊल ठेवून अनेक टर्म या मतदारसंघाचा आमदार म्हणून सुहास भैयांना काम करण्याचे आशीर्वाद गणरायानं द्यावा एवढीच गणरायाचरणी प्रार्थना करतो.
असं असताना पण भारतीय जनता पार्टी आपला मित्र पक्ष आहे आणि या ठिकाणी पण ते विरोधी पक्षाला ताकद देत आहेत, जसे की तुम्ही पण त्या सफर करताय.
हे बघा, हा महायुतीतला अंतर्गत प्रश्न आहे. हे थोडंसं घरात भांड्याला भांडं नेहमी लागत असतं. मोठं कुटुंब असलं, पूर्वी खटल्याचं घर आपण म्हणायचो, 7-8-10 भाऊभाऊ असायचे आणि मग घर मोठं असलं की काही ना काहीतरी किरकोळ कारणामुळे घरात भांड्याला भांडं लागतं. पण घरातला करता जो असतो तो ह्या सगळ्या प्रश्नांवरती बरोबर मार्ग योग्य वेळ काढत असतो. त्यामुळं आमचे हे तीन नेते जे आहेत, आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, आदरणीय फडणवीस साहेब आणि आदरणीय दादा, हे असे किरकोळ किरकोळ काही विषय जरी झाले तरी हे तिघ जण त्यातनं समन्वयातनं मार्ग काढतील आणि बिलकुल महायुतीमधल्या कुठल्याही विद्यमान आमदारांना कसल्याही प्रकारची अडचण निर्माण होणार नाही याची दक्षता आम्ही महायुतीचे सर्व नेते मिळून घेऊ.
एकाच वेळेस गणेशोत्सव आणि जरांगे पाटलांचं आंदोलन, सरकारमधील जबाबदार लोकप्रतिनिधी म्हणून त्या आंदोलनाकडे तुम्ही कसं?
आम्ही मगाशी मी या बाबतीत तासगावमध्ये माध्यमांच्याशी बोलताना मान्य मनोजदादांना विनंती केलेली आहे. जी विनंती माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी 2 दिवसापूर्वीच केलेली आहे त्यांना, की आज मुंबईमधला गणेशोत्सव म्हणजे आपण पाहतो जगभरातनं लोक मुंबईचा गणेशोत्सव बघायला येत असतात. जगात प्रसिद्ध असणारा मुंबईचा गणेशोत्सव आहे आणि अशा गणेशोत्सवामध्ये आंदोलन करणं, मोठ्या समाजानं मोठ्या संख्येनं समाज मुंबईमध्ये येणं, वाहतुकीला अडथळा होणं, येणाऱ्या भक्त भाविकांची गैरसोय होणं हे टाळायसाठी मान्य मनोजदादांनी आंदोलनाचा मार्ग स्वीकारू नये. सरकार चर्चेला तयार आहे. मी सुद्धा मंत्रिमंडळ आरक्षण उपसमितीची, मराठा समाजा मंत्रिमंडळ आरक्षण उपसमितीचा मी सुद्धा एक सदस्य आहे. मागच्या टर्मला सुद्धा मी आदरणीय शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना या समितीचा सदस्य होतो. अनेक वेळा मी स्वतः आंतरवाली सराटीला जाऊन मनोजदादांच्याशी चर्चा केलेली आहे. त्यांनी बरेचसे प्रश्न त्यांचे आदरणीय शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना आपण सोडवलेले आहेत आणि आता जे प्रलंबित आहेत ते केवळ त्याला कायद्याची अडचण आहे, त्याला लॉ फ्रेम मध्ये कसं बसवायचं, कायद्याच्या अडथळे दूर करून त्यांच्या मागण्या कशा मान्य करायच्या याच्यासाठी आमचे देखील प्रयत्न सुरू आहेत. फक्त त्यांनी संघर्षाची आणि सामान्य जनतेला वेठीस धरण्याची भूमिका घेऊ नये, त्यांनी सरकारला सहकार्य करावं, सरकार सुद्धा चर्चेला तयार आहे.
त्याच वेळेस मनोज जरांगे ज्यावेळेस मुंबईला जातात त्यावेळेस शिंदे साहेब दर्याला येतात, विसंवाद दिसत नाही,
नाही साहेब, साहेब मुंबईत आहेत. आपल्याला चुकीची बातमी आलेली आहे.
अशी बातमी आली.
मी आपल्याला सांगतो, साहेब मुंबईमध्येच आहेत. काल किसन नगरच्या गणपतीचं प्रतिष्ठापना मान्य साहेबांच्या हस्ते झाली. आज जसं इथं 1.5 दिवसांच्या गणपतीचं काही ठिकाणी विसर्जन आहे, तसं ठाण्यामध्ये अनेक ठिकाणी 1.5 दिवसांच्या गणपतीचं विसर्जन असतं. आदरणीय शिंदे साहेबांची ती दिघे साहेब असल्यापासूनची पद्धत आहे, 1.5 दिवसांच्या गणपतीचं अगोदर दर्शन घ्यायचं. त्यामुळे गणपती मंडळांच्या भेटीमध्ये साहेब मुंबईमध्ये आणि ठाण्यामध्येच आहेत, साहेब दर्याला आलेले नाहीत.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लागेल मंदिर चरण डोळ्यान पाहिन लोक तुझे. जय जय आलिंगन अनंत पूजन भावे ओवाळीन प्रणय त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव.
कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं वंदे. हरे राम हरे राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मंगल मूर्ती गणपती बाप्पा. ओम यज्ञे यज्ञ देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासं इह नाग महिमान सचन्द्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः. ओम राजाधिराजाय प्रसये सायिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे. समे कामान काम कामाय मह्यं कामेश्वरे श्रवणो ददातु. कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः. ओम स्वस्ति साम्राज्यं भोगं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्टं राज्यं महाराजमाधिपत्यं समस्तपर्यायिष्या सार्वभौम सार्वाश संकल्प प्राप्तांग चतुर्दशकोटिपर्यन्ताः एकराळति दर्शेष श्लोकोऽभिनमन्तप्रविष्टारोमन्तस्य वचनगृहे आविर्दर्श कामपरे विश्वे देवाः सभासदेति. एकदंताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्. पार्थिव सिद्धिविनायक गणेश देवता ब्रह्मदर्शनपुष्पे चरणकमले समर्पयामि. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.